नमस्ते मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आहे गणेश चतुर्थी. या गणेश चतुर्थीलाच गणाधिपती गणेश चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी उपवास केल्याने मुलांना चांगली बुद्धी येते. तसंच गणपती हे बुद्धीची देवता असल्यामुळे आपल्या घरावर त्यांची कृपादृष्टी चांगली राहते. त्यामुळे घरोघरी संकष्ट चतुर्थीचं व्रत काही ठिकाणी फक्त महिला करतात, तर काही ठिकाणी पुरुषसुद्धा संकष्ट चतुर्थीचं व्रत हे करत असतात. या दिवशी उपवास केल्याने रिद्धी, सिद्धी आणि बुद्धी आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलासाठी व्रत करत असते. या दिवशी आईने व्रत केले तर व्रताचं फळ हे तिच्या मुलाबाळांना प्राप्त होते. तसेच मुलांच्या सर्व बाधा, अडचणी, संकट हे देखील दूर होतात. संकष्ट चतुर्थी हे अत्यंत महत्त्वाची तिथी असून या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासारखे काही प्रभावी आणि महत्त्वाचे असे उपाय आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी आणि महत्त्वाचा असा उपाय सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मैत्रिणींनो, आज शनिवार संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास केला नाही तरी चालेल, पण आईने मुलासाठी असा एक दिवा लावा. हा दिवा लावल्याने मुलाचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन बाप्पाची कृपादृष्टी चांगली राहील, त्याची अभ्यासात प्रगती होईल, नोकरी व्यवसायात भरभरून यश मिळेल, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. असा हा एक दिवा तुम्ही कुठे लावायचा, कसा लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मैत्रिणींनो, गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे आणि बुद्धीचे देवता मानले गेले आहे. तसेच गणपती बाप्पांना संकट, विघ्न दूर करणारे देवता म्हणून देखील ओळखले जाते. आणि म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी आपण गणपती बाप्पांची पूजा नक्कीच करतो. त्यामुळेच गणपती बाप्पांना सर्व पूजेच्या आधी पूजनीय मानलं जातं, त्यांची पूजा केली जाते आणि यानंतरच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही केली जाते, जेणेकरून त्या शुभ कार्यामध्ये कोणतेही संकट, अडथळे किंवा विघ्न येणार नाहीत. इतकं महत्त्व गणपती बाप्पांना दिले जाते आणि म्हणून गणपती बाप्पा हे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचेच लाडके दैवत आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करतात आणि बाप्पा त्यांना भरभरून असे आशीर्वाद देत असतात. तर मैत्रिणींनो, आपल्या घरोघरी गणपती बाप्पांची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये विराजमान असते आणि ज्यांच्याही देवघरात जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर त्यांनी आजच्या दिवशी घेऊन यावी. आजचा दिवस गणपती बाप्पांची मूर्ती घेण्यासाठी शुभ असा दिवस मानला जातो आणि गणपती बाप्पांची मूर्ती ही देवघरामध्ये असणं अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. त्यामुळे आपल्या घरावर येणारं कोणतंही विघ्न, संकट हे गणपती बाप्पा जे असतात ते आपल्यावर ओढून घेतात आणि आपल्या घरावर कुठलंही संकट येऊ देत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला जीही शक्य होईल, पितळीची घ्या, चांदीची घ्या, जीही शक्य असेल ती मूर्ती नक्की घेऊन तुमच्या देवघरामध्ये तिची स्थापना करा. तर मैत्रिणींनो, आज हा उपाय मी जो सांगणार आहे तो शिवमहापुराणामध्ये सांगितलेला असा हा उपाय आहे. यासाठी तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात पंचगव्य घालायचं आहे. पंचगव्य जर तुमच्याकडे नसेल तर खडे मीठ टाकायचं आहे आणि मग मुलांना स्वच्छ अशी आंघोळ घालायची आहे. जर लहान मुलं असतील तर ते स्वतःही करतात आणि मोठे असतील तर त्यांना स्वतः पंचगव्य द्यायचं आहे आंघोळीच्या पाण्यात घालायला, किंवा ते जर नसेल तर खडे मीठ तुम्ही वापरू शकतात. अशा पद्धतीने स्वच्छ आंघोळ करायची आहे. रोजची आपली देवपूजा आटोपून हा उपाय तुम्ही सकाळी 10 वाजेपर्यंत किंवा सायंकाळी करायचा असेल तर सायंकाळी 6 ते 10च्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला सर्वात आधी आपलं गव्हाचं पीठ जे असतं ते घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि हे पीठ याची कणिक करून त्यापासून तुम्हाला दिवा बनवायचा आहे. दिवा असा बनवा की कमीत कमी तो 2 ते 3 तास तेवत राहील इतकं तेल त्यामध्ये बसेल अशा पद्धतीचा दिवा तुम्ही बनवायचा आहे. त्यानंतर देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे.
गणपतीची मूर्ती तुम्हाला घ्यायची, एका तामणात ठेवायची आणि पाण्याने अभिषेक करत ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला गणपती बाप्पांवर अभिषेक करायचा आहे. तो तुम्ही पाण्याचाही करू शकतात किंवा दुधाचाही करू शकतात, पण पाण्याचा जर केला तर तुम्ही हे पाणी तीर्थ म्हणून तुमच्या मुलांना पिण्यासाठी देऊ शकतात. त्यामुळे आजच्या दिवशी पाण्याचाच अभिषेक करा आणि ते तीर्थ होतं ते तीर्थ तुम्ही मुलांना प्यायला द्या. अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. देवघरामध्ये जीही तुमची गणपती बाप्पांची जागा असेल त्या जागेवरती विराजमान करायची आहे. त्यानंतर कुंकामध्ये थोडंसं पाणी किंवा तेल घालून तुम्हाला गंध बनवायचा आहे आणि त्या गंधाचा तिलक गणपती बाप्पांच्या मूर्तींना लावायचा आहे. त्यानंतर अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते अखंड तांदूळ त्या जो आपण टिळक लावला आहे गणपती बाप्पांना त्याच्यावर तुम्हाला चिटकवायचे आहेत. बघा, पूजेमध्ये कधीही खंडित तांदूळ वापरायचे नसतात, तांदूळ कधीही अखंड वापरायचे असतात. तुम्ही रोजची देवपूजा करत असाल आणि आपल्या देवपूजेच्या तांदळात कधीही तुटलेले तांदूळ कधीही ठेवायचे नसतात. चांगल्या क्वालिटीचे तांदूळ घ्या आणि अखंड तांदूळ तुम्ही पूजेमध्ये वापरत जा, कारण की तुटलेले तांदळामुळे घरामध्ये दारिद्र्य येत असतं. त्यामुळे कधीही पूजेसाठी कुठलीही पूजा करा, अक्षता म्हणून अखंड तांदूळ तुम्ही वापरत जा. अशा पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांना गंधाचा टिळक लावायचा आहे, त्याच्यावर अखंड तांदूळ जे असतात ते चिटकवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तोच टिळक आपल्या मुलाच्याही कपाळी लावायचा आहे आणि त्यावर अखंड तांदूळ तुम्हाला मुलाच्या कपाळावर पण चिटकवायचे आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांची जर तुमच्याकडे जास्वंदीची फुलं असतील तर गणपती बाप्पांना जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे आणि गणपती बाप्पांना ओवाळून घ्यायचं आहे आपल्या कणकेच्या दिव्याने. कणकेचा दिवा बनवल्यानंतर तो एका तामणामध्ये ठेवायचा आहे. आपलं जे पूजेचं ताट असतं त्यामध्ये ठेवायचा. त्या दिव्याखाली मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदळावर तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. त्यामध्ये दुहेरी वात घालायची आणि त्यामध्ये तुम्हाला तूप बिलकुल घालायचं नाही. तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तेल इतकं टाका की कमीत कमी 2 ते 3 तास तो दिवा तेवत राहील. अशा पद्धतीने दिवा बनवायचा आणि गणपती बाप्पांची यथोसांग पूजा करून नंतर गणपती बाप्पांना ओवाळून घ्यायचं. त्यानंतर तुमच्या मुलाची पण जो आपण कुंकूचा तिलक बनवला आहे तो टिळा मुलाला लावायचा. त्यानंतर त्याला अखंड तांदूळ लावायचे आणि आपल्या मुलाला पण ओवाळून घ्यायचं. अशा पद्धतीने पूजा करायची. नंतर देवाऱ्यासमोर आसन टाकायचं आणि आसनावर जर तुमची लहान मुलं असतील तर ही सेवा तुम्ही स्वतः करायची आहे, कारण की मुलांना वाचता येत नाही लहान मुलांना.
आणि जर मोठी मुलं असतील तर त्यांच्याकडून तुम्ही हे करून घ्यायचं आहे. देवाऱ्यासमोर आसन टाकायचं आहे आणि आसनासमोर 3 वेळा आसनावर बसून गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला म्हणून घ्यायचं आहे मुलांकडून आणि 1 वेळा संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. मुलं मोठे असतील तर त्यांच्याकडून करून घ्या आणि मुलं लहान जर असतील तर तुम्ही स्वतः करायचं आहे. अशा पद्धतीची सेवा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना दोघी हात जोडून प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या मुलाची अभ्यासात प्रगती होऊ दे, त्याच्या नोकरी व्यवसायात त्याला भरभरून यश मिळू दे, किंवा तुमच्या ज्याही अडचणी असतील त्या गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत आणि त्यापासून सुटका होण्यासाठी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीची ही सेवा तुम्हाला आजच्या दिवशी करायची आहे. सकाळी जमेल तर सकाळी 10पर्यंत करा आणि सायंकाळी जर जमेल तर सायंकाळी 6 ते 10च्या दरम्यान करा. जर तुमची मुलं शिकण्यासाठी बाहेरगावी गेलेली असतील तर तुम्ही स्वतःही हा उपाय करू शकतात. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की.